नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत. 36 छातीचा कटोरी ब्लाऊज आहे. अगोदर मी पेपर पॅटर्न काढलेले. हे ब्लाऊज पीस आहे साडीतला आणि हे अस्तर आहे. <clears throat> तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंचीनुसार आपल्याला ब्लाऊज टाकायचा आहे. तर उंची याची 15 इंचाची आणि शिवून ब्लाऊज हा 14 इंचावर होऊन जातो. आता पॅटर्नमध्ये कमी जास्त करायची वेळ आली तर कशा पद्धतीने. आता 31 हा कंबर आहे, 31 कंबर आहे. तर बघू शकतात आपण आता चौथा भाग काढलाय 8 इंचाला किंवा 7.5 इंच आणि 2 लाईन आल्यात आपल्याला पुढं, तर त्या आपण घेतल्यात. 1 इंच आपला टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन राहून जाते. तर अशा पद्धतीने आपण <clears throat> टाकलंय मग. आता 36 छाती आहे तर 36चा आपल्याला नववा भाग काढायचा आहे, सॉरी चौथा भाग काढायचा आहे. 36चा चौथा भाग 9 इंच येतो, त्याच्यामध्ये 2 इंच कंपल्सरी आपल्याला जास्त हे द्यावेच लागतात. आता मग मी हा 36चा कटोरी काढून ठेवलेला, तर आपण चेक करू, बरोबर बसला तर ठीक आहे, नाहीतर आपल्याला याच्यामध्ये कमी जास्त करावं लागलं असतं. आता याच्या उंचीमध्ये माझ्या मते ही उंची 14.5ची असेल आणि ब्लाऊज शिवून झाला आहे 13.5, बरोबर 14.5 आहे. आपण खालचा 15 इंच घेतला. आता आपल्याला खालच्या साईडने जे आपण हे पॉईंट काढलेत फिटिंगचे तिथं लक्ष नाही द्यायचं. आपण जी उंची परफेक्ट घेतली जेवढे असेल तिथं आपल्याला लक्ष द्यायचे आणि त्यानुसार आपल्याला आखून घ्यायचे. पाहू शकतात एकदम बरोबर आहे. आता ती लाईन आपल्याला याला जॉईन करायची. फक्त उंचीमध्ये प्रॉब्लेम आला तर आपण उंची कुठं वाढवली पाहिजे ना, आता फक्त क्रॉस पट्टीमध्ये, बाकी दुसरीकडं कुठंच नाही. हा झाला आपला पाठीचा भाग. तर पॅटर्नमध्ये कमी जास्त कसं करायचं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजून सांगितलंय. आता क्रॉस पट्टी जशी आहे तशी आपल्याला टाकून घ्यायची. आता क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला वाढवायचं आहे. आता जे आपण पेपर कटिंग करतो तर याच्यामध्ये क्रॉस पट्टी आपल्याला वाढवावी लागते ज्यावेळेस आपण अस्तरवर घेतो. आता आपण याच्यामध्ये ह्या क्रॉस पट्टीमध्ये काहीच वाढवलेलं नव्हतं, आता आपण याच्यामध्ये वाढवू ज्यावेळेस आपण पिसावर कटिंग करतो. एकदा आपण चेक करू पाठीचा भाग आणि हा भाग. मग याच्यामध्ये आपण आता हे बघा, उंची पेपर पॅटर्नची 14.5 होती, आता आपण 15ची घेतली, बरोबर. अगोदर पण आपल्याला 1 इंच याच्यामध्ये वाढवायचं होतं, कशामध्ये, क्रॉसपट्टीमध्ये, कारण हा पेपर पॅटर्नचा होता. आणि नंतर आपल्याला अर्धा इंच वाढवायचे, म्हणजे जवळजवळ आपण एक सव्वा इंच जरी वाढवली तरी काही हरकत नाही.
उंची जर कमी असते 14.5ची तर मग आपल्याला ह्या क्रॉसपट्टीमध्ये फक्त अर्धा इंचच वाढवावं लागलं असतं. थोडेसे आपण कमी करू. आपल्याला चेक करायचे आपण किती जास्त घेतले, 1.25 इंच जास्त घेतले म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ 1 इंच तरी शिवण्यामध्ये जाते. मग खाली बरोबर 2.5 ते 2.75 इंचाची आपल्याला क्रॉसपट्टी ही शिवून भेटते. आता आपण टाकूया कटोरी. जिथं कपडा ॲडजस्ट होतो त्यानुसार आपल्याला पार्ट हे टाकून घ्यायचे. डायरेक्ट जर तुम्हाला पेपर पॅटर्न सॉरी आपल्याला जर डायरेक्ट तुम्हाला जर पिसावर कटिंग पाहिजे नसेल 36 छातीची कटोरी ब्लाऊज, तर Blouse Finishing ह्या चॅनलला मी अपलोड केलेले आहेत. आता जसं कस्टमरचं काम येतं त्यानुसार मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आणि समजवण्याचा पण प्रयत्न करते. आता आपण याच्यामध्ये काही वाढवलेलं नाही आहे, कमरेच्या साईडने म्हणा फिटिंगच्या साईडनं म्हणा, तर आपण जसं आहे तसं आपल्याला हा टाकून घ्यायचं आहे. कारण मी ह्या पॅटर्नवर ब्लाऊज शिवलेत, खूप सुंदर आणि परफेक्ट आलेत. जर घाई असेल तर मग मी अशा पद्धतीनेच कटिंग करते. का मी जे तुम्हाला दाखवते ते पॅटर्न मी परत एकदा जपून ठेवते आणि नंतर मग मी त्याच्याबरोबर कटिंग करते. आता आपलं जवळजवळ सगळं रेडी झालं आहे. आपण करूया त्याची कटिंग. आता कटिंग करताना आपण जसं आखून घेतलं त्यानुसारच आपल्याला कटिंग करायची. कटोरी आपली काढून झाली. आपण क्रॉस पट्टीमध्ये अगोदर चेक करणार उंचीमध्ये आणि त्याच्यामध्ये मग नंतर शिवल्याच्या नंतर आपण क्रॉस पट्टीमध्ये कमी करायची वेळ आली तरी आपण याच्यामध्ये कमी करू शकतो. आता आपण पाठीचा भाग कट करायचा आहे. आता गळ्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जो आपला कटोरीचा हा भाग आहे तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं.
नंतर आपल्याला गळा जेवढा पाहिजे तेवढा टाकून घ्यायचा आहे. आता आपण याचे करणार आहोत ब्लाऊज पिसावर कटिंग. तर अगोदर हा पूर्ण जी लेस आली ही पूर्ण आपण व्यवस्थित घ्यायची, ही बरोबर दंडावरील अशा हिशोबाने घ्यायची. कस्टमरची बाही आहे 5 इंचाची, तर आपण बरोबर 6 इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे. आता मी व्यवस्थित हे पूर्ण टाकून घेणार. आता मी काय करते, 6 इंच आपला जो कपडा आहे तो टाकून घेतलाय. एवढं मी सरळ कट करते. मी अगोदर अस्तरची कटिंग करणार बाहीची, नंतर मग मी याला व्यवस्थित जोडून घेते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लायनिंग आली ब्लाऊज पिसावर, तर कशा पद्धतीने याची कटिंग झाली पाहिजे तर ते लक्षात घ्या. आपण पूर्ण लायनिंग ही सरळच आली पाहिजे. तर व्यवस्थित मी टाकून घेतलाय कपडा. आता हा पाठीचा भाग आपला काढून झाला. लायनिंगनुसार आपण ब्लाऊजची कटिंग केली. कधी पण डिझाईनचा ब्लाऊज जर असेल तर आपल्याला लायनिंगनुसार लक्षात घ्यायचं आहे. आता हा पार्ट पण आपल्याला काढताना याची लायनिंग आपल्याला पाहून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता कटोरीमध्ये आपण जिथं जागा पुरली तिथं आपण टाकून घेऊ, म्हणजे व्यवस्थित येऊन जाणार. जवळजवळ अशा पद्धतीने जरी आपण ब्लाऊज कटिंग केला तरी एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित याची कटिंग होऊन जाते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे 2 चॅनल आहेत, मी व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड करते त्याच्या खाली मी लिंक देते, तर दोन्ही चॅनलला जाऊन चेक करा. माझे काम दुसरे वेगवेगळे दाखवते दुसऱ्या चॅनलवर, एकच काम मी दोन्ही चॅनलवर दाखवत नाही. तुमच्या काही कमेंट असतील तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची, तर क्रॉसपट्टी पण आपल्याला जिथं कपडा व्यवस्थित असेल तिथं आपण क्रॉसपट्टी काढून घेऊ, म्हणजे आपला पूर्ण ब्लाऊज हा रेडी झाला आहे. आता आपण याच्यामध्ये पण बघू शकतात, जिथं उभी लाईनिंग आली आपण तिथंच आपण क्रॉसपट्टी ठेवली, म्हणजे क्रॉसपट्टी पण एकदम व्यवस्थित निघेल. आणि तुम्हाला मी झाल्याच्या नंतर नक्कीच हा ब्लाऊज मी कस्टमरला दाखवणार घालून, कारण खूप सुंदर याची फिनिशिंग येणार आहे 36 छातीमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.